ना शिंदे असतील त्यांनी मौलवीचा वेष धारण करून दिल्लीत प्रवेश केला होता अनेकदा आधी <coughs> अहमद पटेलना भेटण्यासाठी पूर्वी <coughs> त्यानंतर अमित शहाना भेटण्यासाठी अनेक वेषांतरं त्यांनी केली उतिरात असं त्यांचेच लोक सांगतात बरं का छगन भुजबळ यांनी बेळगावात जो लढा होता आपला सीमा भागात त्यासाठी वेषांतर केलं होतं आणि महाराष्ट्राला ते वेषांतर आवडलं होतं त्यांचं की आणि त्या वेषांतरात त्यांनी महाराष्ट्रासाठी लाठ्या काठ्या खाल्ल्या होत्या तुरुंगवास भोगला होता त्यासुद्धा ते मिया झाल्या होत्या आमचे माहीत असेल आपल्याला म्हणजे अशा प्रकारे राष्ट्रासाठी महाराष्ट्रासाठी लोकांनी अनेकदा अशा भूमिका वाढवलेल्या आहेत पण आता या ज्या भूमिका गेल्या अडीच तीन वर्षामध्ये एकनाथ शिंदे अजित पवार देवेंद्र फडणवीस हे नकली दाढी मिश्या टोप्या बरं का वेशांतर करून जे आहेत हरुण अल रशीदप्रमाणे हे सगळे हरुण अल रशीदची पोरा येते हरुण अल रशीद नावाचा एक होता काई चले, काई चले तो असे वेशांतर करून फिरायचा काय चाललंय काय चाललंय पाहत त्याच्यामुळे मी जी काल मागणी केलेली आहे की राष्ट्रीय सुरक्षा कशा बार प्रकारे धोक्यात येऊ शकेल याचा उत्तम उदाहरण एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी महादेशाला दाखवलं बोला ना राज्यामध्ये जसं तुमच्या याच्यात मंत्रिमंडळ नसून नाट्यमंडळ असं तुमचं म्हणणं आहे का नाट्यमंडळ वेळ मी मान्य करेन नाट्यमंडळ हे मी मान्य करेन नाटकाला प्रतिष्ठा आहे महाराष्ट्र रंगभूमीला फार मोठी प्रतिष्ठा आणि परंपरा आहे एकांकिका असेल संगीत नाटक असेल बरं का भारुड असेल पण हा जो प्रकार सध्या सुरू आहे हा महाराष्ट्राला घातक आहे देशाला घातक आहे तुम्ही खोटी नावं खोटी वेषांतरं खोटे बोर्डिंग पास खोटी ओळखपत्र तयार करून मुंबई दिल्लीसारख्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरून प्रवास करता सी आर पी एफची सुरक्षा ही केंद्राच्या म्हणजे गृह अमित शहाच्या हातामध्ये याचा अर्थ अमित शहानी सी आर पी एफला कळवलेला आहे यांना सोडा म्हणून असं कधी दाऊदला सोडलं आहे का इब्राहिमला यापूर्वी नीरव मोदीला सोडलं आहे का विजय मल्ल्याला सोडलं आहे का मेहूल च चोक्सीला सोडलं आहे का टायगर मेमनला सोडले का छोटा शकीलला सोडलं आहे का हां हा आता अभ्यासाचा विषय आहे चिंतनाचा विषय आहे ना सी आर पी एफच्या कमांडर कमांडरला मुंबई आणि दिल्लीच्या विमानतळावर केंद्राच्या गृह खात्याच्या सूचना असल्याशिवाय ही वेषांतरं बनावट बोर्डिंग खोट्या नावाचे हे जाऊ शकत नाही व्यक्ती जाऊ शकत आम्हाला अडवतात ना आमच्यासारख्या खासदारांना अनेकदा मी मंत्र्यांना थांबवलेलं बघितलेलं आहे मग ज्या अर्थी हे तीन चार लोक सातत्यानं वेषांतर करून मुलामावलवींचे मुला वगैरे जात होते खोट्या नावानं म्हणजे खोटे पॅन कार्ड बनवले गेले खोटे आधार कार्ड बनवले गेलेले आहेत आणि त्यांना सुरळीतपणे त्या सुरक्षा व्यवस्थेतून बाहेर पडता यावं म्हणून दिल्लीच्या गृह मंत्रालयाच्या खास सूचना असायलाच हव्यात हा विषय द्या सुनील तटकरे यांनी असं म्हटलं की दिल्लीमध्ये अजितदाच्या विरोधात कट कारस्थान केलं बघा सुनील तटकरे हा एक फिरता रंगमंच आहे मी आज म्हटलंय की काल अजित पवार यांना अडचणी जाण्याचं काम या फिरत्या रंगमंचाने केलेलं आहे काही गोष्टी गोपनीय असतात ना चोरानं चोरासारखं वागावं हो। ज्याने गुन्हा केला आहे त्याने कायम तोंड लपवतच फिरलं पाहिजे ही आमची भूमिका आहे गद्दारानं बरं का जे जे गद्दार आणि बेमान आहेत त्याने उगा स्वाभिमानाचा आणि इमानदारीचा आवडून फिरलात तर तुम्ही अडचणीत याल आणि आलेला आहात माझी मागणी आहे नरेंद्र मोदीकडे आणि या देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ते सुद्धा कटात सहभागी असू शकतात अजित डोवाल की अशा प्रकारे राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात येत असताना अजित डोवाल काय करत होते ते जेम्स बॉन्ड आहेत ना जेम्स बॉन्डला हे कळलं नाही का की मु मुंबई आणि दिल्लीची विमानतळाची सुरक्षा धोक्यात झालेली आहे जेम्स बॉन्डला कळायला पाहिजे जेम्स बॉन्डला का समजलं नाही हा त्यांच्या जेम्स बॉन्डचा अनेक कथा दंतकथा मी वाचतो आणि ऐकतो मग झालं काय बोल हा ब ठीक आहे आणू द्या आम्ही चर्चा करू त्याच्यावर बरं का जेहाद काय आहे त्याने समजून घेतलं पाहिजे आणि लव जेहाद काय आहे सर्वेला ठाकरे यांचं एक निवेदन मला त्या दिवशी आवडलं राज ठाकरे यांच्या पत्र महिलांवर अत्याचार करणारा ला धर्म नसतो हे त्यांचं एक स्टेटमेंट आहे महाराष्ट्रात गेल्या काही काळामध्ये अशा प्रकारचं महिलांवर अत्याचार आणि हत्या करणाऱ्यांमध्ये सगळ्यात धर्माचे लोक आहेत आपलेसुद्धा आहे हे एक विकृती आहे आणि ही विकृती ज्याच्या मनामध्ये आहे तो कोणत्याही धर्माचा असेल त्याला फासावर लटकवायला पाहिजे ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे विशेषतः या संदर्भात जाणकार महिलांनी पुढे आलं पाहिजे सुशिक्षित महिलांनी पुढे आलं पाहिजे आणि हे जे काय भाजपचं नवीन राजकारण सुरू आहे हा जे हात खोट जे हात लव जे फूड जे हात बरं का हा महाराष्ट्र आहे हा हिंदुस्थान लक्षात घ्या तुम्ही या देशाच्या संस्कृतीचा अपमान करताय उदय सामंत लव जेहादच्या गोष्टी करू नयेत ते मंत्री आहेत असं वाटतं मंत्री आहेत ना ते हां मंत्री आहेत ते त्यांनी इतक्या वेळा बेमहिनीचा जेहाद केलेला आहे राजकारणामध्ये त्याच्यावरती ते आम्हाला कायदा आणावा लागेल आता उद्धव ठाकरे आंदोलकांमध्ये भाजपचे बघा हे भाजपची कारस्थाना असतात याला फडणवीस टच म्हणतात राजकारणातला ते जोपर्यंत महाराष्ट्रात फडणवीस आहेत तोपर्यंत मराठी माणसाला सुख आणि शांतता लाभणार नाही या ला महाराष्ट्रात त्याच्यामुळे जर महाराष्ट्र सुखात शांततेत नांदवायचा असेल तर या महाराष्ट्रात आम्हाला सत्तांतर घडवावं लागेल पहिली गोष्ट आहे आणि या सगळ्यांना हा जो कचरा आहे या सगळ्यांना ताबडतोब ह्यांनी केलेल्या गंभीर आर्थिक गुन्ह्याबद्दल आणि सत्तेच्या गैरवापराबद्दल आमच्या खटले दाखल करावे लागतील अठ्ठ्याऐंशी जागा बघा मनोज जरांगे पाटील हे स्वतंत्रपणे विचार करणारे गोष्ट आहे ते अजून राजकारणात आलेले नाही ते त्यांच्या समाजासाठी संघर्ष करतात त्यांच्या समाजाचे प्रश्न आहेत जे आम्हालाही माहिती आहेत आम्हीही सांगतो आणि त्यांनी असं काही सांगितलेलं नाही की ह्या समाजाच्या विरुद्ध तो समाज उभा राहावा आणि निवडणूक लढवावी ज्या देशामध्ये लोकशाही आहे कोणी निवडणुका लढू शकतो त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटलांना जर काही भूमिका घ्यायची असेल तर तो त्यांचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्यांना भारतीय संविधानाने दिलेला आहे नियमबाह्य पद्धतीने मुंबई महानगरपालिके अतिरिक्त होते प्रचंड आरोप होते ते जे सद्गुरस्त आहेत ते मंत्रालयाच्या सहाव्या माळाचे कलेक्टर होते अशी माझी माहिती आहे आणि ते कलेक्टर असल्यामुळे त्या कलेक्टरला वाचवण्यासाठी शेवटपर्यंत आटोकाट प्रयत्न झाला पण ह्या काळामध्ये मुंबईची प्रचंड लूट करण्यात आली तो हिशोब काय आहे हे मंत्रालयाच्या साव्यामधल्याला माहिती असेल निर्मला सीतारामन काल बोलताना म्हणाला की देशामध्ये महागाई थांबलेली आहे आणि आम्ही बारा पॉईंट पाच कोटी सल्ला नोकऱ्या दिलेल्या आहेत खरं म्हणजे खोटं बोलणाऱ्यांचा विरुद्ध एक जेहादचा कायदा आणावा लागला जो सरकार जिहाद जिहाद म्हणतायत ना हे सरकार ज्या पद्धतीने बेमालूमपणे खोटं बोलत आहे विशेष दे विशेषतः देशाच्या अर्थमंत्री तर असा एखादा कायदा मंत्री जे खोटं बोलत आहेत असा एखादा जेहादमध्ये कायदा येऊ शकतो का लव जिहाद फूड जिहाद फॉल जिहाद ते पाहावं लागेल